ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज मराठी.
अंबरनाथ पश्चिम छत्रपती शिवाजी महाराज भाजी मार्केट जवळील सर्कस मैदान येथे असणाऱ्या झोपडपट्ट्यांना सकाळी 9च्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली असून या घटनेत सुमारे 14 सिलेंडरचा स्फोट झाल्याचे निदर्शनास आले. सदरवेळी अंबरनाथ अतिरिक्त मुख्याधिकारी अभिषेक पराडकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर, व्यापारी संघाचे खानजी थले उपस्थित होते. तसेच वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहर उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे यांच्यासह सर्व पदाधिकारी यांनी उपस्थित राहून पीडितांना आपणास काही मदत लागल्यास आम्हाला सांगा असे आश्वासन दिले. नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेअंतर्गत अंबरनाथ पश्चिम छत्रपती शिवाजी महाराज भाजी मार्केटजवळ सर्कस मैदान या ठिकाणी भटके विमुक्त वंचित कुटुंबीय गेल्या 25 वर्षापासून झोपडपट्टीत राहत आहेत. या नवीन नाट्यगृहाच्या मागे बांधलेल्या झोपडपट्टीला अचानक सकाळी 9च्या सुमारास गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटमुळे तब्बल 40 ते 50 झोपड्यांना भीषण आग लागली. त्यामुळे एकामागे एक असे 14 सिलेंडरांचे स्फोट झाले. या घटनेची माहिती मिळताच बदलापूर, उल्हासनगर व अंबरनाथ येथील 12 अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले असून तासाभरात आगीवर नियंत्रण करण्यासाठी अग्निशमन दलाकडून यश प्राप्त झाले. मात्र या आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून फक्त घरांचे व पूर्ण संसाराचे सामान उद्ध्वस्त झाले. तसेच अंबरनाथ नगरपालिका, तहसीलदार, तलाठी व पोलीस प्रशासनाने तातडीने दखल घेत घटनेचा पंचनामा करून पीडितांना दिलासा दिला आहे. हा घडलेला प्रकार अत्यंत भयानक असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे व त्यांची घरे उद्ध्वस्त झाल्यामुळे त्यांना अन्न व निवाऱ्याचे प्रश्न पडले आहे. तसेच अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर हे अधिवेशनात असल्यामुळे उद्या सकाळी भेट देणार असल्याची माहिती भीमराव इंगुर्ले यांनी दिली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
या ठिकाणी 8, 8, 8:15 ते 9च्या दरम्यान हे झोपडपट्टीच्या पाठीमागून थोडीशी आग लागली. आग लागल्यानंतर एक सिलेंडर, भारत गॅस सिलेंडरचं फुटलेलं आहे किंवा वायरीनं फुटलेलं आहे. हे सध्याला आमचा लोकांचा शोध चालू आहे. आमच्या या झोपडपट्टीच्या पाठीमागे एक मोठं षडयंत्र आहे. आम्हाला इथून हटवायचा प्रयत्न करायचा आहे. ते लाईटलीमुळे झालं का जळालं का हे जे सिलेंडरमुळे जळालं की ते काय सांगता येत नाही. आम्हाला ही झोपडपट्टी नाट्यघराचं काम पूर्ण होत आलेलं आहे आणि या नाट्यघराच्या कामामुळं कधीही झोपडपट्टी हलतील असा त्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. मला हक्काचं घर मिळावे, मुलामुलाला मुलामुलीची शाळाचा आश्रम शाळा मिळावी, वसतिगृह मिळावं म्हणून आमचा 2005 पासूनचा प्रोजेक्ट चालू आहे. आत्तापर्यंत आम्हाला हक्काचे घर मिळालं नाही, हक्काचं जागा पण मिळालं नाही. स्थानिक काही झालेलं आमच्या सगळी मुलांचे कार्यकर्ते सगळे मुलांनी जाऊन सगळ्या झोपडपट्टीमध्ये सावरासावर केली. परत ते फायर ब्रिगेडच्या गाड्या बोलवल्या. सगळ्या आमच्या झोपडपट्टीमध्ये सगळे पाणी अजून आता विझवायचा प्रयत्न केला. आम्हाला हक्काचं घर मिळावं आणि आमच्या भरपाई मिळावी एवढीच आमची विनंती आहे. आणि राहत्याच ठिकाणी आमचं पुनर्वसन करावं. जोपर्यंत पुनर्वसन आमचं होत नाही तोपर्यंत आम्ही हटत नाही.
मी गेली 25 ते 30 वर्षापासून सर्कस मैदान अंबरनाथ या ठिकाणी कायम राहत आहे. तर आम्हाला बरेच वेळा इथून हटवण्याचा प्रयत्न केला आहे. आज ही जी घटना झालेली आहे जाळपोळची, तर आम्हाला ही अशी काही आकस्मिक झालेली असं वाटत नाही. याच्या पाठीमागं कोणाचं तरी षडयंत्र असावं अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. कारण आम्हाला वारंवार कोणी धमक्या देते, तुम्हाला आम्ही इथून उठवणार, तुम्हाला आम्ही इथून या भिंतीसाठी आम्हाला जागा द्या, अशा वारंवार मागणी करतात. तर आमचे अध्यक्ष श्री भीमराव गंगाराम इंगोले हे 2005पासून या स्थानिक ठिकाणी रहिवाशांसाठी हक्काचं घर मिळावं या उद्देशाने सतत प्रशासकीय दरबारी भांडत आहेत. कागदपत्र व्यवहार सतत चालू आहे, पण आम्हाला आजपर्यंत कुठेही स्थानिक आणि हक्काचं घर मिळाले नाही. तर आजच्या या कार्यक्रमामधून आम्हाला स्पष्ट होते की या स्थानिक प्रशासनाचा आणि इथल्या कार्यकर्त्यांचा हा मूळ उद्देश आहे की आम्हाला इथून स्थलांतरित करायचं, आम्हाला इथून हटवायचं नाही, आम्हाला काही आमच्या पदरामध्ये टाकायचं नाही. आज आमची मुलं लहानाची मोठी याच ठिकाणी झालीत, तर त्यांना कुठं ना कुठं हक्काचं घर राहायला मिळावं, त्यांना शिक्षणासाठी सवलती मिळाव्या. आणि आता हा प्रकार झाला आहे, पण आमच्यापर्यंत स्थानिक लोकलचे एकही अधिकारी, नेता किंवा नगरसेवक, आमदार, खासदार कोण सुद्धा पोचलेले नाहीत. ही आमची एक मोठी शोकांतिका आहे. तर आमचं सरकारला एवढंच मानणं आहे, मागणी आहे की आम्हाला हक्काचं घर मिळावं आणि झालेल्या या प्रकारामध्ये जाळपोळीमध्ये जे कुणाचं नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई मिळावी.
वर्षापासून जे इथे बसलेली झोपडपट्टी आहे त्या झोपडपट्टीला आज सकाळी 9:30 वाजता कुठल्या तरी कारणास्तव आग लागलेली आहे. शासनाचे बाजूला नाट्यगृह आहे. रहिवाशांचं म्हणणं असं आहे की गेल्या 25 वर्षापासून आम्ही राहतो आणि शासनाकडे पाठपुरावा करतो. त्या पाठपुराव्याच्या सांगतात ते हिंगोले साहेब की आम्ही वारंवार त्यांना पर्याय जागा मागितलेली आहे. तुम्हाला जर आमची इथे अडचण होते आम्हाला पर्याय जागा द्या, पण शासन पर्याय जागा द्यायला तयार नाही. कोणाची तरी जागा दाखवतात जिथे त्याचा सातबारा असेल आणि त्या जागेवर यांना जायला सांगतात, ते होणार नाही. आता आज जी आग लागलेली आहे त्या आगीमध्ये 80 ते 90 घरं जळून खाक झालेली आहेत. त्या कामगारांचा मजूर आहेत, सगळे कामगार आहेत, नाका कामगार आहेत, त्यांचे घरात काही सामान उरलेलं नाहीये. आज पूर्णच्या पूर्ण जळून खाक झालेलं आहे. त्यासाठी प्रशासक याला जबाबदार आहे.
आणि इथल्या रहिवाशांना वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराच्या वतीने मी गवाही देतो की एकही झोपडी इथून हलल्या जाणार नाही आणि पूर्णपणे आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. आज ते काय करतात, आपल्यासाठी काय काय पाठवतात, आपल्यासाठी काय राहण्याची जागा इथं उपलब्ध करून देतात किंवा जेवणाचं साहित्य वगैरे काय नगरपालिका देते ते बघूया आणि संध्याकाळपर्यंत आपण सर्व एक मीटिंग करून ठरवूया की पुढची दिशा कुठली असेल, आपली आंदोलन असेल किंवा नगरपालिकेत आपला बिराड घेऊन तिथंशी आपण आंदोलन करू की आजच्या आज आम्हाला इथे काम चालू करून आमची झोपडी आहे तिथं बनवून द्या. यासाठी संपूर्ण वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराच्या वतीनं त्यांना पूर्णपणे
सगळ्या मुलांनी फायर ब्रिगेडला अंबरनाथला फोन करण्याचा खूप प्रयत्न केला. त्यांना आम्ही फोन करत होतो, त्यांची लाईन पण व्यस्त येत होती. 9:30 वाजल्यापासून ते आम्ही 10 वाजेपर्यंत त्यांना कॉलच ट्राय करत होतो, पण ते 9 वाजून 4 मिनिटात त्यांनी जेव्हा कॉल उचलला, ते बोलले अंबरनाथची गाडी येते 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 म्हणून त्यांची गाडी इथे बरोबर 11 वाजता आली. तोपर्यंत अर्ध्या झोपड्या आमच्या जळून खाली.
शॉर्ट सर्किट असं सांगितलं जात आहे, पण वारंवार आज अंबरनाथ नगर परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या किंवा शासकीय यंत्रणा, आज हे 530 कुटुंब भटक्या विमुक्तांचे राहत असून इथं गेल्या एक 25 वर्षापासून मागणी चालू आहे की आम्हाला पर्याय जागा द्या, आम्ही त्या ठिकाणी स्थलांतर व्हायला तयार आहे. परंतु नाट्यगृहाचं काम चालू आलं, पहिले झोपड्यात राहत होते, नाट्यगृहाचं काम चालू आलं. आमच्या माध्यमातून, काही संस्थेच्या माध्यमातून आम्ही स्वतःहून आम्ही इथं बाकीचे 10 बाय 10चे रूम तयार केले आणि त्याच्यानंतर नगरपालिकेला वारंवार सांगत होतो, तहसीलदार कार्यालय, जिल्हा कलेक्टर ऑफिसला वारंवार, मंत्रालय पातळीवर आम्ही वारंवार सांगतोय की आम्हाला पर्याय जागा द्या, आम्ही सगळे जागा खाली करण्याचा आम्ही तयार आहोत. परंतु कोणीतरी, आम्हाला तर असा डाऊट आहे डायरेक्ट की कोणीतरी इथं पेटवण्याचा प्रयत्न केलेला आहे जागा खाली करण्यासाठी, हे आमचा आरोप आहे आणि शासनाने दखल तात्काळ घ्यावी, नाही तर आम्ही उपोषणाला. पूर्ण संसार उद्ध्वस्त झाले आहेत पूर्ण आणि अशा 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 ठिकाणून आग आलेली आहे का त्या घरांच्या मागं काहीच नाही आहे, पूर्ण मोकळं आहे.
घराच्या पाठीमागून पण आग
तर आम्हाला ते डाऊट आहे की कोणीतरी पेटून, आणि पत्र आहे फक्त, असं पक्क वगैरे काही नाही. एखाद्या पत्र्यामधनं तुम्ही काही पण माचीची काडी पण टाकली तरी आतमध्ये जाईल, पेपर पण जाईल खोलल्यानंतर. तर आम्हाला असा डाऊट आहे की कोणीतरी पेटून मागून टाकलेलं आहे. आग लागलेली आहे, कमीत कमी 250 ते 275 घरांना पूर्ण आग लागली, पूर्ण राख झालेली आहे सगळ्या समाज, सगळ्या कुटुंबांची त्यांच्या. फक्त एवढी देवाच्या कृपेने जीवितहानी झालेली नाही आहे, पण शासनाला आमची विनंती आहे की त्वरित काय असेल ते भरपाई किंवा आम्हाला राहण्यासाठी उपलब्ध जागा त्वरित मिळवून द्यावी ही आपल्या
उठवण्यासाठी की परत ना आम्हाला जाळून इथनं हटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आम्ही इथं मरीन पण इथनं हटणार नाही. हे काय करणार, इथंच पक्की झोपडी बांधून घेणार. काय नाट्यघरासाठी त्यांनी केले, ही नाट्यघरासाठी थोडं थोडं आधी परत तोडाची घरं केली, त्यातनं इथं तोडून बसवली. परत ही बोर्डिंग मारासाठी ती तोडली, त्यातनं आणि थोडं इकडं बसवली. परत आता घरं जाळून त्यांचं नाट्यघराचं उद्घाटन करायला लागली. ती उद्घाटन तुमच्या करायला लावा, आमची पक्की घरं इथं बांधायला लावा. पहिली पक्की घरं इथं बांधा, नंतर उद्घाटन करा. उद्घाटन केलं करायला बसलं तर आमची समधी झोपडपट्टी आत्महत्या करणार. आम्ही गळ्याला पूर्ण झोपडपट्टी राख गळ्याला सुरी देऊन, राखेल टाकून, पेट्रोल टाकून जळायला तयार आहे.
सर्कस ग्राउंडमध्ये राहणारा समाज जो आहे तो सगळा गरीब, भटका विमुक्त असा समाज आहे.
देवा देवा
आणि सकाळी 8:30 ते 9 दरम्यान म्हणतात की शॉर्ट सर्किटने लागली किंवा कशाने लागली, परंतु 200-250 झोपड्या जळल्या. आणि विशेष म्हणजे हा भिक्षेकरी समाज लोक घरदारं बंद करून बाहेर गेल्यामुळं हे सगळ्यात मोठा अनर्थ म्हणजे जीवितहानी टळलेली आहे. आणि भीमराव इंगोले हे ज्या समाजाचं पुनर्वसन व्हावं म्हणून गेली 25 वर्ष प्रयत्न करतात, आता कुठेतरी अंतिम टप्प्यामध्ये त्यांची लढाई आलेली आहे. ते मंत्रालयापासून संपूर्ण मंत्रिमंडळापर्यंत त्यांचं पत्रव्यवहार चालू आहे, परंतु त्यांना आता याच ठिकाणी सरकारने किंवा प्रशासनाने लवकरात लवकर या जागेचे पंचनामे करून त्यांना जी काय झालेली नुकसान भरपाई आहे, विशेष म्हणजे ही मुलं एवढ्या परिस्थितीवर मात करून आज मुलं इंजिनिअरिंग, पोलीस वगैरे या ठिकाणी शिक्षण घेतात, त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स, त्यांचे सगळे महत्त्वाचे कागदपत्र हे जळून खाक झालेले आहेत.
नेताबाई नहीं नहीं, फोटो फोटो कैमरे लेके आ तू इधर आज अर्जेंट आ. हाँ
आणि याच्यामध्ये शासनाने, प्रशासनाने त्वरित याचे पंचनामे करून झालेलं नुकसान यांना करून आणि यांचं गेली 25 वर्षापासून हे लोक इथे राहतात, यांचं याच
सर, या ना तुम्ही, या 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 आतमध्ये आतमध्ये आत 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 आतमध्ये आत झोपडपट्टीच्या आतमध्ये.
ठिकाणी यांचं पुनर्वसन करावं. कारण हा सगळा समाज जो आहे तो भटका विमुक्त आहे आणि या गोरगरिबावरती हे अशा अशा प्रकारची नैसर्गिक नवी या अशा हानी आलेली आहे, तर याच्यातून सावरण्याकरता अनेक प्रयत्न शासनाने यांना हात द्यावा आणि यांचा पंचनामे लवकरात लवकर करून जी झालेली नुकसान भरपाई ती त्यांना लवकर देण्यात यावं. आता सध्या मंत्रिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशनही चालू आहे, तर त्या माध्यमातून आतापर्यंत भीमरावनी बऱ्याचशा मंत्र्यांशी वगैरे गाठी भेटी घेऊन त्यांचा लढा चालूच आहे. तर आता ही झालेली हानी सरकारने याची दखल घेऊन त्यांना लवकरात लवकर त्यांचं पुनर्वसन करावं, हीच आपल्या सगळ्या संघटना, सगळ्या सामाजिक संस्था देखील त्यांना वारंवार भेट देतात आणि या सगळ्या होणारी प्रशासनाने याची जबाबदारी स्वीकारून त्यांना लवकरात लवकर या नुकसान भरपाईचे पंचनामे करून त्यांना लवकरात लवकर आणि याच जागेवरती त्यांचं गेली 25 वर्षे लोक इथं राहतात, याच जागी त्यांचं पुनर्वसन का करावं ही सरकारची आपल्याद्वारे ही आम्ही मागणी करतो.